नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज आलोय ते म्हणजे सकाळ सकाळी पापलेट मासेमारीसाठी. जास्त खोल नाही गेलो, एकदम किनाऱ्याच्या बाहेर पडलो आणि आपले जाळं टाकायला सुरुवात केली आणि टाकत टाकत आलो ती जाळं म्हणजे आपले कोरले किल्ल्याजवळ. कारण की खोल पाण्यात गेलो तर जेलीफिश येण्याचे भरपूर चान्सेस असतात. जर किनाऱ्याला असलो तर जरा कमी येतील, त्याच्यामुळे जास्त लांब नाही गेलोय. तर डायरेक्ट चाललोय ते म्हणजे आता जाळं घ्यायला. सकाळी 5 वाजता आलो होतो, तर जाऊ ते म्हणजे डायरेक्ट जाळं घ्यायला. तर आता डायरेक्ट जाळं घ्यायला सुरुवात करतोय. अजून जरा काळोखच आहे, कारण की आपल्या जालावर पण डॉल्फिन आलेला. तर डायरेक्ट जाला घेतोय, कारण की डॉल्फिन आल्यावर आपल्याला मच्छी येण्याचे चान्सेस भरपूर कमी असतात. जे काही जालात अडकलेला असतो तो डायरेक्ट खाऊन टाकतो. तर बघू आपल्याला किती पापलेट येतात. पापलेटच्या जालात आली त्याची काठी. आणि बघा काय आलंय, पहिलाच बारीक साईजचा एक कलेट आलाय, एकदम जिवंत आहे. बारीक नाही, साईज मस्त आहे तरी पण. एकदम जिवंत कलेट आलं पहिल्याच जालात. जिवंत वाकटी, एकदम डायरेक्ट ओढून आली खाना. जिवंत आहे, पीठ वाकटी कसली शाईन करते बघा एकदम. सोडून देईल. आणि एक बारीक साईजचा सरगा आहे, बारीक आहे एकदम. आपल्या जालावर डॉल्फिन पण आहेत, त्याच्यामुळे आपल्याला सरगा काय येत नाही. लगेच अडकलेला सरगा खाऊन टाकतात जालातून. आणि जेलीफिश आला, लाल लाल जेलीफिश. पुढे एक पापलेट आहे, सरगा.
सारखा बघा कसला डायरेक्ट साईज बघा काय भारी आहे. असली 5-6 आली तर आपलं काम. पण ते एकदम किनाऱ्याला होत येत ना, जर खोल पाण्यात गेलो तर येण्याचे चान्सेस जास्त असतात. पण आज मोठा आला एक. पुढे पण आपला जाल जरा फाटलेला होता. पाण्याच्या खाली काही असेल तर जाल अडकून फाटतात. पण सरगा मस्त आला.
बरेच टायमाने बारीक साईजचा सरगा आला एक, जास्त नाही, कुठेतरी एखाद येते. मंडळी आपली फायनली सर्व जाळं घेऊन झाली, जास्त काय पापलेट आलीच नाही. आता डायरेक्ट जाऊ ती म्हणजे आपली भिलज्यांची जाळं बघायला, त्याला काय लागलेत काय, कारण की आपली दुसरी होडी गेली ती म्हणजे भिलजी मासेमारीला. आणि आपली दुसरी होडी जी भिलजी मासेमारीसाठी आली होती तिला बघू शकते किती भिलजी लागली. डायरेक्ट ते पण घेतात आणि आपण आहोत ते आपल्या दुसऱ्या होडीत. आणि हे बघा आजचं कलेट साईज मस्त आहे. आणि इथे भिलज्यांची जाळं घेतात. एकदा जवळ जाऊन दाखवतो नक्की किती भिलजी लागली. बघू शकता आपल्या दुसऱ्या होडीला भिलजी लागली. डायरेक्ट किनाऱ्याला जायला लागेल पटकन आणि सोडवायला लागेल आणि लगेच घेऊन जायला लागेल ते म्हणजे मार्केटला. एकदम बऱ्यापैकी भिलजी लागली मध्ये. डायरेक्ट एकदा किनाऱ्यावर गेल्यावर दाखवीन नक्की किती भिलजी लागली, कारण की आपण आहोत ते म्हणजे आता दुसऱ्या होडीत. बघू शकता एकदम मस्त भिलजी लागली आणि भिलजीची साईज पण एकदम मोठी आहे. आपलं मशीन बारीक आहे त्याच्यामुळे आपल्याला लगेच निघायला लागेल इथून, कारण की किनाऱ्याला पोहोचणं पण गरजेचं आहे.
आपली होडी फायनली आले आणि भिलजी बघू आज किती लागले.
गाडी घ्या.
भिलजी तर दिसतंय बऱ्यापैकी. पटकन आपल्याला होडी वरती घ्यायला लागेल. अशी या गाडीच्या साहाय्याने होडी आपल्याला सावकाश सावकाश वरती घ्यायला लागते. एक साईडला केली ती म्हणजे भिलजे झटक्याला सुरुवात आणि या साईडला अर्धी झाला साईडला काढून ठेवलीत, कारण की खालच्या साईडला अजून जरा जास्त भिलजी लागली होती. त्याच्यामुळे लवकर लवकर काढू आणि घेऊन जाऊ ती म्हणजे डायरेक्ट होलसेल मार्केटला आपल्या पकटीवर. तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला भिलजे कसे देतात ते. एकदम होलसेल रेटमध्ये देतो, कारण की भिलजी जास्त आहे आणि एवढी आपली भिलजी आज संपली पाहिजे. डायरेक्ट गाडीवर आलो ते म्हणजे आपल्या पकटीवर, जिथे बायका पण आपली वाट बघत होते, कारण की आई आल्यावर लगेच आईजवळ गर्दी होते ती म्हणजे भिलजा घ्यायला.
हॅलो हॅलो.
तर अशा टोपलीत भरून देऊ.
आई तू हिला देते का तुम्हाला?
डायरेक्ट आई भरून घेते एकेकाला.
अजून चार होत.
आज रेट ठरला तर म्हणजे डायरेक्ट 300 रुपये टोपला.
बांधा बाय भर विश्वासाने.
तर अजून जाऊन आपण घेऊन येऊ भिलजा. परत एकदा घेऊन आलो ते म्हणजे भिलजा आणि आई दुसऱ्या साठणीना देते, कारण की अजून आपले भरपूर सोडवायचे आहेत जालातून. तर जाऊन पहिले ते सोडवून घेऊ.
तर मंडळी, फायनली आपल्या सर्व जालातून भिलजा सोडवून झालेल्या आहेत आणि डायरेक्ट पाठवून दिले तर म्हणजे सर्व मार्केटला. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.